थंडी कशी कशी येईल तुम्हाला सांगतो आधी.
हां हां
हे चार तारखेपर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडेल नोव्हेंबर.
हां हां
पाचला काय होईल, नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, निफाड, सिन्नर, इकडं जळगाव जिल्हा, इकडं जळगाव जामोद, नांदुरा तालुका, मलकापूर तालुका, इकडं अकोट, शेगाव, खामगाव, त्याच्यानंतर अमरावती, परतवाडा, अचलपूर, दर्यापूर, वर्धा, नागपूर, भंडारा ह्या पट्ट्यामध्ये पाच तारखेला धुई, धुकं आणि धुरळी थंडी येईल बघा पाच तारखेला.
हम्म. हम्म. पाच तारखेला.
सहाला लगेच ती काय काय पुढं सर्कल थोडी, मग सहाला पुन्हा कोणत्या जिल्ह्यात सर्कल सांगतो, इकडं इगतपुरी,
हं. हं.
अहिल्यानगर, संभाजीनगर, जालना जिल्हा, बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती आणि इकडं चंद्रपूर सहाला, पाचला
हं. सहाला. हं.
आणि सहाला लगेच तीच म्हणतोय इकडं पुणे, अहिल्यानगर, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ जिल्हा सहाला.
हां हां हां
आणि सातला मग सगळ्या महाराष्ट्रातच मग
सहाला. म्हणजे सहा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात थंडी जोरदार राहील.
सातला सातला
सात तारखेला. बरं, ओके ओके.
सातपासून चांगली सुरूच होईल, सगळीकडे दिसेल मग.
सात तारखेपासून संपूर्ण.
मग सातला मग थंडी दिसल, धुकं दिसल, दोन्ही दिसल.
हां, म्हणजे सकाळच्या वेळेस दाट धुके पडतील आणि रात्रीच्याला पुन्हा थंडी जाणवल असं वातावरण राहील.
हो तसं होईल. मग पेरणी करायला काही हरकत नाही.
मग तिथून म्हणजे पेरणी करायला रब्बीची हरकत नाही, तोपर्यंत वापसा बी होऊन जाईल सगळी.
आणि शेतकऱ्याला म्हणा हरभरा पेरताना काय करा, आता पाऊस पडलेला आहे आणि गवत उगवले तर
हो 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 हो.
तर डायरेक्ट काय करा, हरभरा पेरा म्हणा, रोटायटर करू नका म्हणा.
हां हां हां.
डायरेक्ट पेरायचं, परत पेरल्यावर रोटायटर करा म्हणा. नाही थोडा आज ना तुरळक तुरळक पाऊस पडणार आहे बघा ना, दोन ते चार तारखेपर्यंत तुरळकच आहे विखुरलेला.
म्हणजे बुरबुर बुरबुर आपल्या झडीच्या स्वरूपाचा कुठंतरी हल.
नाही नाही पंधरा मिनिटाचा, वीस मिनिटाचा, बारा मिनिटाचा असा थोडा पाऊस येऊन जाईल काय काय.
बरं, म्हणजे चार तारखेपर्यंत.
हो.
Okay okay sir.